नमस्कार मित्रांनो, औदुंबर वृक्षाला खूप महत्त्वाचे स्थान आहे. मित्रांनो, साक्षात दत्तनिवास असलेले पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात व इच्छित फळप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींची देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबर प्रदक्षिणाचे फायदे. मित्रांनो, नियमित औदुंबर प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास सुखकर होतो. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. मित्रांनो, बाहेरील बाधा, हृदयविकार यावर रामबाण उपाय म्हणजे श्री औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. श्रीमुखातून आलेला जी अडलेली अशक्य कामे ही औदुंबर प्रदक्षिणेतून सिद्ध होतात. संकल्प करून श्रद्धेने औदुंबराची सेवा करावी. औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी 12 मिनिटे करावीत. औदुंबर वृक्ष महात्म्य. मित्रांनो, औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने औदुंबर वृक्षतळा निर्माण मनाने एक चित्ताने एकादशीने रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावळीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते. औदुंबराचे पाने ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धनुधान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. कथा. प्रभू विष्णू हिरण्यकशिपूचा संहार करण्यासाठी औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले. जाणून घ्या कथा. हिरण्यकशिपू नावाचा एक दैत्य होता.
ज्याला देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात पदाम, घराबाहेर व कोठेही अंत करू शकत नाही, अर्थात त्याचा अंत होणार नाही, असा वर ब्रह्मदेवाकडून मिळालेला होता. पण याने तो फार उन्मत्त झाला आणि स्वतःला अजिंक्य मानत होता. त्याच्या मुलाचे नाव प्रल्हाद होते आणि तो विष्णुभक्त होता. सतत विष्णूचे नामस्मरण करत असल्यामुळे हिरण्यकशिपूने अनेकदा त्याचा अंत करण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने ते काही शक्य झालेच नाही. अखेर कंटाळून हिरण्यकशिपू प्रल्हादाला म्हणाला की तुझा रक्षक देव कुठे आहे सांग. तेव्हा बालक म्हणाला की ते चराचरात सर्वत्र आहेत. त्यावर हिरण्यकशिपू म्हणे की मग त्या खांबात आहे का? तर बालक म्हणाला होय. हे ऐकताच संतापाच्या भरात हिरण्यकशिपूने त्या खांबाला जोराने लाथ मारली. तेव्हा त्या खांबातून वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा असा नृसिंह रूपात श्री विष्णू बाहेर पडले. त्यांनी आपल्या प्रखर नखाने हिरण्यकशिपूला महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर ठेवून त्याचे पोट फाडून त्याचा अंत केला. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध झाला. परंतु त्या दैत्याच्या पोटातील कालकूट विष नृसिंहरूपी विष्णूच्या नखात भरले आणि त्याचा ते नखाचा दाह होऊ लागला. यावर देवी महालक्ष्मीने जवळच्या औदुंबराची पिकलेली फळे आणून त्या नृसिंहांना आपली नखे खुपसवायला सांगितले. त्या औषधाचा परिणाम झाला व नृसिंहाचा नखाचा दाह शांत झाला. याने उग्ररूप नरसिंह शांत झाले. तेव्हा विष्णुदेवी लक्ष्मीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराला आशीर्वाद दिला की हे औदुंबर वृक्ष आपल्यावर सदैव फळे येतील, आपले नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होतील आणि आपली पूजा सेवा करणाऱ्यांची सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या दर्शन मात्राने उग्रता शांत होईल. आपल्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्त होईल. याच कारणामुळे औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात. दैवीय वृक्ष औदुंबर. मित्रांनो, आता दैवी वृक्षाबद्दल जाणून घेऊयात. तर कडुलिंब, पिंपळ आणि वडाच्या त्रिवेणीबद्दल तुम्ही ऐकलंच असेल. हिंदू धर्मात हे तीन वृक्ष अत्यंत पूजना मानले जातात. या व्यतिरिक्त आणखी एक दैवी वृक्ष म्हणजे उंबराचे अर्थात औदुंबराचे झाड. पूजेचा ठराविक दिवस नसला तरी तरी या झाडावर शुक्राचे राज्य मानले जाते आणि ते वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधी वृक्ष आहे. या झाडाचे अनेक फायदे आहेत ज्याबद्दल सर्वसामान्यांना माहिती नाही. या झाडाचे फळे, पाने, मुले इत्यादीचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी तर होतोच, पण ग्रहांमुळे होणारे अनेक दोष दूर होतात. मित्रांनो, आमच्या पेजचा उद्देश कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा नाही. फक्त भारतीय समाजाने स्वीकारलेल्या कथा आणि प्रथा तुमच्यासमोर आणल्या आहेत. आमचे पेज कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा भडकवत नाही. येथील लेख केवळ माहितीच्या उद्देशाने सादर केले आहेत. कृपया त्याचा अंधश्रद्धा म्हणून वापर करू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.